ते काय झालं, ज्या वेळेस विद्या द्यायची होती इथं, मच्छिंद्रनाथ ते सगळे आले का तीर्थाटन करून नवनाथ, आणि मग त्यांना चरपटी नाथाला आणि त्यांना विद्या बाकीच्या दिलत्या, पण ते दोन राहिले होते.
हम्म. हा. हा. हम्म. हा. हम्म.
मग ते सगळे जमून इथं आले. ते म्हणजे इतिहास असा आहे,
हम्म. हम्म.
गोरक्षनाथाचे गुरु आहेत मच्छिंद्रनाथ.
कोण? हा, बरोबर.
हा.
हा.
आणि मग ते काय केलं, बारा वर्ष ते मच्छिंद्रनाथ फिरत होते तलावर.
हा. हम्म.
मग गेले एक कनकगिरी होते त्या गावामध्ये गेले, तिथं भिक्षा मागितली.
हम्म.
तिथं ब्राह्मणाची बाई होती
हम्म.
आणि मग तिनं भिक्षा दिली. ते म्हणले, महाराज म्हणले आपल्याला काही संतान म्हणजे काही नाही, काही नाही.
हम्म. हम्म.
मग ते उदी दिली.
हा.
ते म्हणले हे उदी तीन दिवस पाण्यात घे.
हम्म. हम्म.
आणि गेले ते आपले भिक्षा घेऊन. आता नाथ येतं त्यांना काय करायचं थांबा.
हम्म. हम्म.
तिनं संध्याकाळच्या परी दिवसभर बाया जमल्या तिच्यापाशी.
हम्म. हम्म.
ती म्हणली एक बुवा आला आणि त्याने मला अंगारच दिला, खाऊ का नको.
हम्म. हम्म. हम्म.
बाया म्हणायचं कशाला खाती, ते ना दिवसाकणी कुत्री माणूस करते, संध्याकाळी कुत्री करते, तर आपला भूक येते, खायलाच नाही.
हम्म. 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 हम्म.
तिनं केरात टाकला उकांड्यात, उकांड्यात टाकला.
हम्म. हम्म.
आणि मग बारा वर्षांनी आली नाथ
हम्म.
सरस्वती माता भिक्षा आण म्हणून.
हम्म.
ती भेली, ती आली भिक्षा घेऊन.
हम्म.
ते म्हणले मला ही भिक्षा नाही, ही नाही पाहिजे, मी तुला तुला उदी दिली ती ना, ते बाळ मला दाखव.
हम्म. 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 हम्म.
लागली थर थर कापायला.
हम्म.
आणि ते म्हणले सांग कुठं टाकली ती संजीवनी मंत्राची उदी दिली ती तुला, तू कुठं टाकली मला, मी तुला काहीच करणार नाही, नाही सांगितलं तर फकून टाकली.
हम्म. हा हा. हम्म. हम्म.
मग ते सांगितलं म्हणजे या उकांड्यात टाकली, इथं टाकली.
हम्म.
तिथं गेले नाथ मच्छिंद्रनाथ महाराज.
हम्म. हा.
मग लगेच आतून आदेश, ते म्हणले गोरा तू उकांड्याच आहे का, गौरी कुंडात आहे म्हणून तुझं नाव गोरक्षनाथ, ये बाहेर म्हणले.
हम्म. हम्म. हा. हा हा.
त्याने आदेश केला आतून.
हम्म.
आणि ते उकारलं बिकारलं. बारा वर्षाची नुसतं आली महाराज.
हा का? हा. म्हणजे गोरक्षनाथांचा तो जन्म म्हणायचा नाही का?
मग हा जन्म उकांड्यात झाला.
हा. हा हा.
बारा वर्षाचा मुलं आला बाहेर, गुरुचे पाय धरले, बॅगीन फुल.
हा. हम्म.
ते म्हणले जाय आता, नाही काही कर, माझं मला भेटलं.
हम्म.
आणि मग ते गेले, ते गोरक्षनाथ महाराजाला तपाला बसलं, तपाला बसलं नाही गेले तीर्थ करायला.
हम्म. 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 हम्म.
तीर्थ करायला गेले तर मग ते गेले श्रीराजात.
हम्म.
श्रीराजात हे ना
हम्म.
पुरुष जगत नाही.
बरोबर.
हा जगत नाही, पण हे नाथ होते ना, तिथं ती महिलाच राज्य म्हणजे
हम्म. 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 हा बरोबर हा.
महिलांचं राज्य होतं, स्त्री राज्यच म्हणते त्यांना.
हम्म. हा, श्रीराज्य बरोबर.
हा, मग गेले तर मग ते म्हणले, तिनं बघितले, ती म्हणली पुरुष आलाय, इथं कोणी जगत नाही, त्याच्यापेक्षा हे काहीतरी वेगळं आहे.
हम्म. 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 वेगळं आहे. हा.
मग गेली पालखी घेऊन, बसलं त्यांना, नेलं राजमाला.
हम्म. हम्म.
ते साम बारा वर्ष का काय राहिले.
हम्म.
आणि मग बारा वर्षानंतर यांचं तप झालं ना गोरक्षनाथ महाराज.
हम्म. हम्म. हा हा.
मग ते लागली गुरुचा शोध घ्यायला.
हम्म. म्हणजे मच्छिंद्रनाथांचा.
हा, ते म्हणले माझे गुरु मला कुठं सापडतील, माझे गुरु मला कुठं सापडतील.
हा. हम्म.
आणि इकडं काय झालं, जालिंदरनाथ यज्ञ कुंडात झाले.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एका राजाने यज्ञ केलं होतं आणि मग ते राजा त्या कुंडातून ती मूर्त निघली.
हम्म. हा हा हा.
आणि मग निघली तर ते बरीच मोठी झाली. राजा म्हणला, बाळ तुझं लग्न करायचं, आता हे नाथपंथी येते का, ते गेले निघून.
हम्म. हम्म. हम्म.